ढल जाएगा, सुबह का सूरज शाम को ढल जाएगा, कि बुझे हुआ चिराग फिर से जल जाएगा, बुझेगा चिराग फिर से चल जाएगा. जरा तूफानों को आंधियों में तो आने दो, कौन कितना पानी में है पता चल जाएगा.
त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः अशी विचारधारा सांगणारी भारतीय जनता पार्टी आणि त्या विचारधारामध्ये काम करणाऱ्या.
आणि आता पाणी पुरवठ्याचं काम चालू आहे. विकासावर हे लक्ष नाही आहे. हे विकासापासून लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी तो प्रचारात तो चालवतात भारतीय जनता पार्टी.
सगळ्या पत्रकारांना एकटा प्रश्न विचारतो, बापाला मागं टाकलं.
त्याला पण काय वाटतं की मुंबई
सगळ्या पत्रकारांना एकटा प्रश्न विचारतो, बापाला मागं टाकलं.
साळी आहे तो माळी नाही.
त्याला पण काय वाटतं की मुंबईत काय वाटतं चित्र कसं आहे?
100% BJP निवडून येणार. तुम्ही पहा, येते का ते? हे बंद कर, मी सांगतो तुला.
टेम्पो तयार झाला ते मेंटेन करावं लागेल आपल्याला. परवा ओवैसी आले साहेब आणि त्यांनी टार्गेट मलाच केलं. ये जो कैलाश है, त्याला गोरंट्याल बोलता येत नाही, तो कैलाश जो है वो कांग्रेस में था तो खाकी चड्डी पहन के लठ घुमाता था, जब भाजप में आ गया, ज्याला हिंदू म्हणून आपण मतदान केलं आणि तो मला म्हणतो कैलाश गोरंट्याल RSS आहे म्हणून. नगरमध्ये त्याला एकूण 6,000ची लीड आहे, 6,000ची. हिंदू म्हणून तुम्ही त्याला मतदान केलं त्या दाढीवाल्या बाबाला. आता तो मला सांगतो की मी RSS आहे. Election च्या अगोदर बोललं तर आज 6,000 माझे प्लस झाले असते साहेब. पण अशी भाषा जो करतात ती बरोबर नाही की बाबा पूजापाठ करणारे लोक आहे, धार्मिक लोक आहे, जोपर्यंत दर्शन करत नाही, गोमाताचे पाय पडत नाही तोपर्यंत अन्न ग्रहण करत नाही. हे संस्कार आहे आमच्यामध्ये. आणि तुमच्या घरात काय चालतो त्याचे व्हिडिओ क्लिप दाखवू का सर्वांना? हे पूर्ण जगाला माहित आहे. एकीकडे हिंदू बोलायचं आणि दुसरीकडे काय करत हे सर्वांना माहित आहे. मी टीका करणार नाही, कारण दानवे साहेब सांगितलं की मित्र पक्षावर टीका करायचं नाही. पण परवा अशी टीका केली साहेब त्यांनी, त्या वहीद नावाचा एक माजी नगरसेवक, त्याने बोगस शाळा काढली, नगर परिषदेची जगावर अतिक्रमण करून शाळा बनली. त्याबद्दल माझी तक्रार आहे. SIT जे चौकशी केली बोगस शाळेवरती, त्यात माझी पण तक्रार आहे. ते माझी तक्रार त्या लोकांना सांगत होते, देखो भाई लोगो, ये कैलाश है ना, त्याला बोलता पण येत नाही, ये देखो तुम्हारे वहीद भाई का खिलाफ में उसने कुछ बोला है, लेकिन मैंने उसको बचाया है. आता सांगा, अतिक्रमण जे करतात त्याला वाचवतात का तुम्ही? बोगस शाळा काढतात त्याला वाचवतात का तुम्ही? आम नल पाणी रोज बघतात, त्याचे काम असतात पॉझिटिव्ह काम, ते केलं पाहिजे.
तर हवा पाहून काम करत असतो. आता हवा कोणाची आहे? मी जालन्याला शाळा होतो.
मला असं वाटतं मी कालीपुरतीत राहायचो होतो. कालीपुरतीत पहिल्यांदा जालन्याला शाळेत आलो. मी अजून बी बडी सडकनं जर चाललोच मी पाच हजार रूमकडं, मी या खोलीत मध्ये आलतो पहिल्यांदा. अजून आहे ती खोली. त्या खोलीकडे पाहतो, इथं आपण आलो जालन्यात पहिल्यांदा कालीकुर्तीमध्ये. 5 पैशाचं दूध आणायचो आम्ही चहाला प्यायला, त्यात बी अर्ध पाणी अर्ध दूध, 5 पैशाचं दूध होतं. हातानं स्वयंपाक करतो, जळतन घरून यायचं आमचं, हातानं भाकरी थापायचो, मोंढ्यातून शेण आणायचो थैलीमध्ये घालून, आणि त्यानं मग आमची रूम सारवायचो. असा एक जमाना होता. तर त्या टायमाला माझ्या खाली एक SRPचा माणूस राहत होता. ते राहायचं कुठेतरी ड्युटीवर, बाई राहायची घरी. बाई कधी कधी मला दळण आणून मला दे म्हणायची, कधी म्हणायची पाणी भरू लाग मला. आम्ही भरायचो. आता ते वाड्यातच राही का, आम्ही आठवीत होतो. मग एक दिवस मतदानाचा दिवस आला आणि तो माणूस आला मग घरी. ती बाई म्हणे, रावसाहेब मतदान कुठं रे? म्हणलं आमच्याच शाळेत आहे. तुला माहिती आहे का? म्हणलं रोज जातो, माहिती आहे का? आमच्या शाळेत आहे ना, चाल बरं म्हणे, आवाज तिघाला घेऊन, दोघाला घेऊन. ते दोघं नवरा बायकून त्यांची एक मुलगी, तिघाची नाव मतदान यादीत होते. मी पुढं, ते मागं मागं. मतदान केंद्र जवळ आलं आणि ते माणूस काय म्हणतो, काय पण करायचं कोणला? म्हणजे मतदान केंद्र जवळ आलं तर त्याला समजत नव्हतं मतदान कोणला करायचं. बाई म्हणे तू आणले की माहीत नाही म्हणे, मग तुला नाही माहीत नाही म्हणे, तू गावात राहते ना म्हणे, मी तर ड्युटीवर राहतो. बरं जाऊ दे म्हणे, किती उमेदवार उभे? म्हणे तीन, तिघ जण तीन टाकून देऊन आपण. पहा ते निर्णय त्या काळातला. मतदानाला गेले, बाहेर आले, बाईनं टाकलं एकाला, बुवानं टाकलं दुसऱ्याला आणि मुलीनं टाकलं तिसऱ्याला. तर अशा लोकांचं मत वळवायचं काम तुम्हाला करायचं. आज तारखेला तुम्हाला सगळ्याला जे कोणी तुमचे नाते गोते असतील, वोटर असतील, जाऊ नका 2 दिवस. प्रचार बंद झाला याचा अर्थ असा नाही की सगळं सोडून चाललंय. प्रचार बंद झाला, आता खरं पटवापटीचा खेळ आहे. त्याच्यामुळे तुम्ही इथं आज राहा, मतदान करा. वातावरण चांगलं आहे, 500 उमेदवाराचं आहे. मी बबनराव कैलास गोंट्याल आबा साऱ्या जालन्यात फिरलो. या ठिकाणी महापौर भारतीय जनता पार्टीचा होणार आहे. मी आता बैठकीतले अर्धे बसेल तिथं मतदार नव्हते. तर त्यांना म्हणलं तुम्ही कसे आले? त्यांनी सांगितलं की तुम्हीच तर सांगत असता मतदार 4 प्रकारचे असतात. एक प्रकार असा आहे ज्याचं काम करा नका करू, त्याच्या घरी चहा प्यायला जा नका जाऊ, तो आपलं मतदान करतो. तो विचारला मारलेला मतदार आहे. एक मतदार असा आहे ज्याच्या घरी तुम्ही रोज जाऊन चहा प्या आणि तो त्या संग पार्ट्या बी करा, पण तो आपलं मतदान करत नाही. तिसरा मतदार असा आहे की जो त्यांचा बी नाही, जो आपला बी नाही, तो फ्लोटिंग वोटर आहे. हवा पाहून हवा कोणाची, हवा कोणाची, हवा कोणाची, तिकडे जाऊन मतदान करतो. आणि चौथा मतदार आहे जो मतदार नाही पण त्या गावात राहतो, पण तो गुपचूप नाही बसत. त्याची नातू येईल राहते शहरात, त्याचे नातेवाईक असते, कोणी पोरं असते त्यांचे, नाव तिकडे आहे गावात पण राहतो इथं. मग तो सारे नाते गोते शोधतो, सारे दोस्त मित्र एकत्र बसून सांगतो मतदान कोणाला करायचं. म्हणजे इथं राहणारापेक्षा तो जास्त मतं कमवून देत असतो. यात बरीच अशीच दिसते मला बसेल काही काही लोक.